आणि आज जर आपण संपूर्ण राज्यभरातल्या आणि विशेषतः ज्यांनी अर्ज भरले होते लाडकी बहीण योजनेचे त्यांच्या घरातलं वातावरण बघितलं तर सगळीकडे आनंदी आनंद होता, कारण अनेक बहिणींच्या खात्यामध्ये आज लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. आता त्यावर त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहे आम्ही जाणून घेतल्या, पाहूया.
मला काल संध्याकाळीच मॅसेज आला की माझ्या खात्यावर तीन हजार रुपये आलेले.
यंदा सगळ्या बहिणींचं रक्षाबंधन आणि स्वातंत्र्य दिन जोरदार आहे, कारण लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा झाले. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला बहिणींच्या खात्यात जमा होणार होता, मात्र चौदा ऑगस्टलाच बहिणींना सरप्राईज मिळालाय. त्यामुळे सगळीकडे आनंदी आनंद आहे.
आमच्यासाठी ते खूप मोलाचे आहेत. मला खूप आनंद होते की मी पहिल्या स्टार्ट मला एकटीलाच जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत.
फॉर्म भरल्यानंतर मला आज दिनांक चौदा ऑगस्टला पहिला हप्ता हा मंजूर झालेला आहे. मी खूप आनंदित आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना हा हप्ता दिल्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते आणि ही लाडकी बहीण योजना अशीच कायमस्वरूपी सुरू राहावी अशी मी त्यांना विनंती करते.
कालच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामधले दोन इन्स्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले. कारण आम्ही निर्णय घेतल्यानंतर सांगितलं होतं की रक्षाबंधनाच्या अगोदर सर्व आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. त्याप्रमाणे सुरुवात झाली आहे. सतरा तारखेला मोठा कार्यक्रम आहे, त्यामध्ये आमच्या करोडो बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील.
मला अतिशय आनंद आहे की भाऊबीजेच्या दिवशी आमच्या बहिणींना त्या ठिकाणी एक प्रकारे भाऊबीजाची ओवाळणी देण्याची आम्हाला संधी मिळाली, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
काल आम्ही आमच्या माय बहिणींना जवळपास पस्तीस लाख माय बहिणींच्या अकाउंटला त्या बाबतीमध्ये पैसे त्यांचे जमा झालेले आहेत. आज आमचा प्रयत्न आहे, जरी पंधरा ऑगस्ट असलं तर आज उद्या दोन दिवसात साधारण पन्नास लाख अजून महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. साधारण माझा अंदाज आहे की सतरा तारखेपर्यंत आम्ही सव्वा कोटी महिलांच्या अकाउंटला हे तीन हजार रुपये प्रत्येकी देणार आहोत. पुढं देखील ही योजना अशीच चालू ठेवण्याचा आम्ही नियोजन केलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत जवळपास पस्तीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज भरलेल्यांच्या खात्यात पैसे जमा झालेत, तर उद्यापर्यंत सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील अशी माहिती सरकारनं दिली आहे. विरोधकांनी मात्र लाडक्या बहिणीवरून टोले लगावणं सुरूच ठेवलंय.
योजना जाहीर केल्या म्हटलं आता थोडे थोडे पैसे यायला सुरुवात होणार. अगदी निवडणुकीच्या मतदानाच्या आधीपर्यंत येत राहणार. ते काय फार आश्चर्य नाही आहे, तर ते अपेक्षितच आहे ना.
अशी हप्तेबाजी किती झाली तरी सरकारी पैसे आहेत, या योजने योजनेचा लाभ लाभार्थीने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या हे काय कोणाच्या खिशातले पैसे नाही, पण मला पूर्ण खात्री आहे मतांसाठी निर्माण केलेली योजना दोन महिन्यांनी यांचं सरकार जाताच बंद होईल आणि नव्या स्वरूपात ही योजना आमचं सरकार महाविकास आघाडीचं ठाकरे टू ही नव्या स्वरूपात त्याचं पुनर्जीवन केलं जाईल.
महाराष्ट्रातल्या बहुतांश महिलांनी या दीड हजारांचं काय करायचं याचं प्लॅनिंगही केलंय.
तीन हजार महत्त्वाचे नाही, एक रुपयासुद्धा महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या पैशातून खरंच जास्त नाही पण निदान थोडीफार तरी आम्हाला मदत होणारच आहे. काही मुलांची शाळेची फी नाही होते पण क्लासची महिन्याची फी तरी आम्ही देऊ शकतो. थोडक्यात असं माझं म्हणणं आहे, पाचशे रुपये तरी आपण देऊ शकतो. लाईट बिल पण जास्त वाढले, त्याच्यातले पण आम्ही अर्धे पैसे तरी निम्मे देऊ शकतो ना. म्हणजे म्हणजे आमच्या म्हणजे आमच्या पतीला थोडासा तरी हातभार आम्ही लावू शकतो, असं माझं मत आहे.
लाडक्या बहिणींना स्वातंत्र्य दिनालाच रक्षाबंधनाचं गिफ्ट मिळालंय. अनेक लाडक्या बहिणींसाठी तीन हजारांचं हे स्वातंत्र्य बऱ्याच मोलाचं आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.